अरे राहुल, जरा वर्गणी बघ कुणा कुणाची आली, जरा चेक कर एकदा.
हा. दीपाली ताईंची एक आली आहे, राणी ताईंची एक आली आहे, विशाल यादव आहेत त्यांची एक आली आहे.
हां. अच्छा. आणि ते आपल्या वरचे ते विशाल राठवाल त्यांचे आले?
हो, त्यांची आली आहे.
आले ना? आणि तो चावाला सकाळी देतो बोललेला.
नाही, तो संध्याकाळी बोलाय.
ठीक आहे, ठीक आहे.
एक मनीषा ताई आहेत, मीनाक्षी ताईंची आली आहे.
अजून? चालेल.
हो, यांचे आलेत, यांचे राहिलेत.
कोणाचे आले अजून?
हे आबा वरून.
अरे थांब, बोलवतो ना जरा. काय झालं बरं यार, एवढं टेन्शनमध्ये काय दिसतोय भाई? आजकाल मंडळात पण येत नाही वर्गणी मागायला.
काय रे, काय झालं काय?
सांग.
अरे मला कॅन्सरची गाठ झाली रे छातीत, तर डॉक्टरांनी 5 ते 6 लाखाचा खर्च सांगितला.
अरे बापरे. बाकी काय?
काय समजत नाही कुठून पैसे जमा करायचे, तर परिस्थिती पण बिकट आहे आता.
काय करायचं? जाऊ दे, काय टेन्शन नको घेऊ तू. या आतमध्ये बस जरा, आपण काहीतरी मार्ग काढूया.
या ते
या आत ये. बघ भाई, काय टेन्शन घेऊ नको. संध्याकाळी माझ्या घरी 7 वाजता मीटिंग ठेवली आहे मंडळाची, तेव्हा तू पण ये. सगळे तुझे रिपोर्ट वगैरे घेऊन ये. आपल्या मंडळाकडनं, आपल्या पोरांकडनं जेवढी जास्ती मदत होईल तेवढं आपण करू. काय टेन्शन घेऊ नको. चलो भेटू संध्याकाळी, सगळं व्यवस्थित होईल, काय टेन्शन घेऊ नको.
नीट जाता. मी काय बोलतो प्रथमेश, तर हा वरून असं बोलतोय पण नक्की असं असेल का?
बोल ना. काय माहिती आता, बघूया. बघ तसं असेल नसेल वेगळी बाजू. आता संध्याकाळी मीटिंग ठेवली ते आपण येईल, ते रिपोर्ट वगैरे घेऊन येईल. विचारा. हे बघ, 5-6 लाख रुपये सांगितले बोलत होता. गरीब आहे, आता एवढे पैसे कुठून आणणार ना? आपल्या मंडळाकडनं जेवढी मदत होती तेवढी करू. आणि तुला काय बोलायचं मला समजतंय. आजकाल भलाईचा जमाना नाही राहिला आहे. कोण कसं खोटं बोलेल, काय पैसे काढेल माहीत नाही. आपला वऱ्या तसा नाही. पण हे बघ, तू बोलतोय मला पटले, पण दिघे साहेबांनी आपल्याला हे पण शिकवले की तू खोटं बोलतोय काय माहीत नाही. आपण खात्री करून घ्यायची. त्याला आपण सांगितलं आहे सगळं, तुझे रिपोर्ट वगैरे घेऊन ये. पण आज त्याला पैशाची खरंच गरज आहे. आपल्या मंडळात जेवढा माझ्या मते जेवढा पैसा जमला आहे, दिघे साहेबांचा कार्यक्रम आता आपलं पुण्यतिथीचा जो आपण कार्यक्रम भजन वगैरे ठेवलं आहे, मला वाटतं आपण पुढच्या वर्षी करू, कारण या पैशाची खरी गरज आज त्याला आहे. आणि दिघे साहेबांची शिकवण आहे, एखाद्याच्या मदतीला आहे, म्हणजे एखाद्याला जर आज गरज आहे, आज खरं या पैशाची खरी गरज त्याला आहे. आणि दिघे साहेबांची शिकवण आहे, ज्याला आज अत्यंत गरज आहे त्याला आपल्याला देव बनता नाही आलं तरी चालेल, पण माणूस बनून त्याच्या मदतीला नक्की धावून जा. तर मला वाटतं ही खरी आपल्या दिघे साहेबांना आदरांजली असेल. पुण्यतिथी होत राहील, पुढच्या वर्षी आपण परत करू, पण आज त्याचा जीव वाचला तर खरं दिघे साहेबांना आनंद होईल.
बघू मग आता संध्याकाळी तुझे रिपोर्ट आल्यावर काय असतं ते.
चालेल चालेल, बघू संध्याकाळी काय आपण करू, आपल्याकडनं होईल तेवढी मदत.